नमस्कार मैत्रिणींनो, kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रवा बेसन लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत आणि रवा बेसन लाडू पाकातले बनवायचे आहेत, चवीला अप्रतिम लागतात. अचूक प्रमाण घेऊन योग्य प्रमाणात पाक बनवून जर असे लाडू बनवले तर तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू, चवीला अप्रतिम लागणारे, झटपट होणारे, कमी साहित्यात होणारे असे हे रवा बेसन लाडू आहेत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. प्रमाण घेत असताना एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन छान असं चाळून घेतलेलं आहे. डाळीचं पीठ तुम्ही घेऊ शकता किंवा विकतचं बेसन असेल तर ते घेऊ शकता. आणि पाव वाटी रवा घेतलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. रवा बारीक रवा असेल तरी तो घ्या किंवा रेग्युलर जो रवा आपण घेतो तो रवा घेतला तरी चालेल. पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. हे प्रमाण जे घेताना एकाच वाटीच्या प्रमाणात घेतलेले आहेत. ज्या वाटीच्या मापाने तुम्ही डाळीचं पीठ घेणार आहे त्याच वाटीच्या मापाने रवा घ्यायचा आहे, त्याच वाटीच्या मापाने साखर घ्यायची आहे. एक वाटी जर बेसन असेल तर तुम्ही पाऊण वाटी त्यामध्ये रवा घ्यायचा आहे आणि आपल्याला जो पाक बनवायचा आहे त्यासाठी साखर ही पाऊण वाटी घ्यायची आहे. तूप अर्धी वाटीपेक्षा कमी, मग तुम्ही कमी अधिक प्रमाणात तुपाचं प्रमाण कमी अधिक ठेवू शकता. इथे मी साधारणतः अर्धी वाटीला थोडंसं कमी तूप घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, अर्धी वाटीला कमी थोडंसं तूप घेतलेलं आहे. त्यातील थोडंसं तूप गरजला वाटली तर आपण नंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला रवा आणि बेसन तुम्ही सेपरेटही भाजून घेऊ शकता किंवा एकत्रित करून भाजून घेतलं तरी चालेल, परंतु हे भाजून घेत असताना मंद गॅसवरती आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं मंद गॅसवरती ते छान असं भाजून घेशील तेवढे लाडू चवीला अप्रतिम लागतात. सुरुवातीला मंद गॅसवरती बेसन थोडंसं मिक्स करून घेते तुपामध्ये आणि नंतर त्यामध्ये रवा ॲड करून दोन्ही एकत्रित करून छान असं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये बेसन छान असं मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये रवा ॲड करून दोन्ही एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं. बेसन थोडंसं बारीक असल्यामुळं थोड्याशा गाठी झालेल्या तुम्हाला दिसत असतील, मग थोडंसं तुम्ही उलटण्याच्या साहाय्याने किंवा एखादं फुलपात्र किंवा वाटी घेऊन या गाठी थोड्याशा फोडून घेऊ शकता किंवा छान असं प्रेस केलं तर सर्व एकत्र छान असं मिक्स केल्यासारखं होईल. अशा पद्धतीने ही त्या गाठी ज्या झालेल्या आहेत किंवा गुठळ्या ज्या झालेल्या आहेत त्या छान अशा फोडून घ्यायच्या आहेत. मी थोडीशी वाटीच्या साहाय्याने छान असं एकत्रित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने प्रेस करून एकसारखं छान असं प्रेस केलं की त्या गाठी ज्या झालेल्या आहेत त्या छान अशा फुटल्या जातात आणि पीठ एकसारखं छान असं आपल्याला भाजता येतं.
गॅसची फ्लेम जर हाय केली तर पीठ एका साईडला भाजेल किंवा थोडंसं करपल्यासारखं वाटेल. त्यामुळे जेवढं होईल तेवढं हे पीठ आणि रवा एकत्रित केलेलं आहे ते भाजून घेत असताना मंद गॅसवरती भाजून घ्या. रवा आणि बेसनचं जे मिश्रण आहे ते भाजताना जर गडबड केली तर बनवलेला लाडू चवीला छान लागत नाही. जेवढं होईल तेवढं मंद गॅसवरती भाजून घेतलं तर त्याची चव अप्रतिम लागते. थोडा वेळ लागतो भाजण्यासाठी, परंतु मंद गॅसवरती एकसारखं छान असं मिश्रण भाजलं की ते थोडंसं हलकं होतं आणि चवही त्याची अप्रतिम लागते. आणि बेसनचा जो कच्चेपणा आहे म्हणजे डाळीच्या पिठाचा तो पण कमी होतो आणि रवा छान असा फुलून येतो. म्हणून मंद गॅसवरती छान असं हे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला यामध्ये तूप ॲड करायचं असेल तर तुम्ही आणखी त्यामध्ये थोडंसं तूप ॲड करू शकता, परंतु मी यामध्ये मिश्रण थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून साधारणतः 2 ते 3 चमचे तूप त्यामध्ये घातलेलं आहे. कारण सुरुवातीला आपण तूप थोडंसं साईडला ठेवलेलं, ते त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप होतं ते त्यामध्ये ॲड केलेलं आहे. मंद गॅसवरती हे मिश्रण छान असं भाजून घेण्यासाठी 5 ते 7 मिनटं लागलेली आहेत आणि मिश्रण छान असं भाजलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. कढई छान अशी साईडला ठेवलेली आहे आणि दुसऱ्या पॅनमध्ये पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि साखर भिजेपर्यंत त्यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे साखर ओलसर होईपर्यंत, म्हणजे साधारणतः अर्धी वाटी त्यामध्ये पाण्याची गरज आहे. अर्धी वाटीला कमी पाणी घेतलेलं आणखी थोडंसं वरून पाणी त्यामध्ये ॲड केलेलं आहे, म्हणजे साखर बुडेपर्यंत त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता या साखरेचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. साखर विरघळेपर्यंत हाय फ्लेमवरती साखर छान अशी विरघळून घ्यायची आहे आणि साखर विरघळल्यानंतर लो टू मीडियम फ्लेम करून आपल्याला साखरेचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आता गॅसची फ्लेम जी आहे लो किंवा मीडियम करायची आहे आणि आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता. साखर विरघळल्यापासून 2 मिनटं साधारणतः एक तारी पाक बनवण्यासाठी आपल्याला लागतात. पाक चेक करत असताना पाकाचा एक थेंब प्लेटमध्ये घेऊन थोडासा थंड झाल्यानंतर तुम्ही दोन्ही बोटावरती घेऊन एक तार होते का नाही त्या पद्धतीने चेक करून घेऊ शकता. एक तारीख म्हणजे कच्चा पाक बनवायचा आहे. तुम्हाला इथे दाखवते, बोटावरती थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने एक तार झाली की आपला पाक झालेला आहे. इथे आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे आणि रवा आणि बेसन जो आहे तो आपण भाजून घेतलेला ते एका कढईत, म्हणजे त्या कढईत आपल्याला हा पाक पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आहे. मग तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स जे आवडतात त्याचे काप करून त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. हे मिश्रण ज्यावेळी पाक मिक्स केल्यानंतर ज्यावेळी आपण मिक्स करून घेतो त्यावेळी तुम्हाला सैलसर वाटत असेल किंवा मिश्रण पातळ वाटत असेल तरीही त्यामध्ये रवा भिजण्यासाठी 3 ते 4 तास लागतात आणि जेवढा त्यामध्ये पाकामध्ये रवा भिजेल तेवढे लाडू चवीला छान लागतात. म्हणून हे झाकून ठेवायचं आणि 2 तासानंतर उघडून पाहायचं किंवा आणखी 1 तासानंतर ते उघडून पाहायचं. ज्यावेळी तुम्हाला हे मिश्रण थोडंसं घट्टसर वाटेल, म्हणजे लाडू बांधण्यासाठी जसं मिश्रण योग्य आहे तेवढ्या वेळेपर्यंत आपण ते झाकून ठेवायचं. जेवढा रवा पाकामध्ये छान असा भिजला जाईल तेवढा लाडू चवीला तुम्हाला छान लागेल. तुम्ही इथे पाहू शकता एकदम सैलसर असं वाटत आहे, कारण एक तारी पाक बनवलेला आहे. आणि रवा जर त्यामध्ये पाकामध्ये छान असा मुरला तर तो मुरण्यासाठी थोडासा वेळ लागतो, म्हणून हे मिश्रण छान असं झाकून ठेवायचं. तुमचं कमी अधिक प्रमाणाचा जर पाक झाला असेल तर तुम्ही 1 तासानंतर उघडून हे पाहू शकता. लाडू बांधण्यासारखं म्हणजे मिश्रण झालं असेल कोरडं तर लाडू बांधून घेऊ शकता. मी हे झाकून ठेवलेलं आहे आणि मिश्रण कोरडं होण्यासाठी मला साधारणतः 3 ते 4 तास लागलेले आहेत. यामध्ये ड्रायफ्रूटचे काप घातलेले आहेत आणि मिश्रण अजून कोरडं झालेलं नाही. पुन्हा झाकून ठेवून मी लाडू बांधण्यासाठी आणखी 1 तासासाठी थांबलेली आहे. मिश्रण कोरडं झाल्याशिवाय लाडू बांधायचे नाही. तुम्ही ते पाहू शकता मिश्रण पूर्णपणे असं कोरडं झालेलं आहे आणि आता आपल्याला लाडू याचे छान असे वळून घ्यायचे आहेत. मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि कोरडंही झालेलं आहे. थोडंसं मिश्रण हातावरती घेऊन अशा पद्धतीने लाडू छान असा लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही वळून घेऊ शकता. अशा पद्धतीने रवा बेसन लाडू बनवून घ्यायचे आहेत. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतात, मऊसूत होतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे असे चविष्ट रवा बेसन लाडू, पाकातले रवा बेसन लाडू एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की रवा बेसन लाडू कसे झाले. प्रमाण घेत असताना मी जसं प्रमाण सांगितलेलं आहे ते अचूक प्रमाण घेऊन लाडू बनवा. प्रत्येकाला जमेल, कोणाचेही लाडू फसणार नाहीत. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की लाडू कसे झाले. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. हे लाडू मऊसूत होतात आणि 15 दिवस सहजरित्या हे टिकतात. पाकातले रवा बेसन लाडू आहेत, त्यामुळे चवीलाही अप्रतिम लागतात. तुम्ही ते पाहू शकता, पाहता क्षणी खावेसे वाटणारे असे रवा बेसन लाडू आणि घरी असणाऱ्या साहित्यात झटपट होणारे, एकदा नक्की बनवा. चॅनल रवा बेसन लाडू ही recipe झटपट होणारी आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही ते पाहू शकता मऊसूत लाडू झालेले आहेत.